तर जय महाराष्ट्र मित्र हो, स्वागत आहे तुमचं Bouncer ka Business या यूट्यूब कार्यक्रमामध्ये. तर मित्र हो, तुम्ही बघत असाल बरेच दिवस झाले आपला ब्लॉग कुठलेच आलेले नाहीत, कुठलाच व्हिडिओ पडलेला नाही. त्यामागीलही कारण तुम्हीच आहात आणि त्यामागील व्हिडिओ बनवण्यामागील कारणसुद्धा तुम्हीच आहात. कारण की काही जणांनी खूपच म्हणजे खूपच असे फोन वगैरे केले की व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका म्हणून आपण व्हिडिओ टाकतोय. आणि ही जे आता सध्यापर्यंत आपली व्यापाराची धावपळ जी चालू होती त्या कारणास्तव व्हिडिओ टाकणं झाले नाही. यापुढं आपले भरपूर नवीन व्हिडिओ येणार आहेत. तर मित्र हो, आपला जे काय कार्यक्रम असतो ते स्क्रिप्टेड नसतोय, जे काय असतं ते रिअल असतंय. आपली फार्मिंग, आपली शेती तुम्ही बघू शकता, एक आखाडा, एक फार्म आहे ज्याचं आपलं काम चालू आहे सध्या. आणि आपलं काय कार्यक्रम स्क्रिप्टेड नसते, त्या कारणास्तव आपल्याला ग्रोथ करण्यासाठी खूप वेळ लागणार आहे. आणि मित्र हो, आज आपण भरपूर नवनवीन जनावर तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. त्या कारणास्तव जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून प्रत्येक जणापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे. प्रत्येक जणाला आपला ज्या काही वस्तू असतात, गाई, म्हशी, बैल जे काय असतील ते त्यांच्यापर्यंत गेले पाहिजे, पोहोचले पाहिजे. त्या कारणास्तव मित्र हो, तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून प्रत्येक नवीन माणसापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे. प्रत्येक नवीन गरजू व्यक्ती ज्याला जनावराची खरंच आवश्यकता आहे आणि बाजारामध्ये रेट असे झालेले आहेत की जर आपण साधी गाय विचारायला गेलं तर तिचा लाख 1.25 लाख रुपये रेट लावतात. सामान्य शेतकरी ते घेऊ शकत नाही. आणि 100%पैकी 80 ते 90% व्यापारी असतात, जेणेकरून जे व्यवहार असतात ते व्यवहार पूर्ण दस्तीच्या खालून केले जातात, जे आपल्या सामान्य माणसाला, सामान्य शेतकऱ्याला कळत नाहीत. आणि ते सामान्य शेतकऱ्याला नाही कळाले त्या कारणास्तव मग ते त्या जनावरापासून वंचित राहतात, ते जनावर त्याला भेटू शकत नाहीत. तशा शेतकऱ्यांसाठी, तशा गरजू व्यक्तींसाठी आपण खास करून आपल्या फार्मला जनावरं आणत असतो. तर मित्र हो, आज तुम्ही माझ्या मागे एक जोडा बघू शकता. दोन दात जोडा आहे, दोन्ही पण दोन दात आहे. तुम्हाला दात पण दाखवणार आहे मी. दोन दात जोडा तुम्ही बघू शकता. पहिले तुम्ही जोड्याचा पूर्ण व्हिडिओ बघून घ्या, बघून घ्या जोडा कसा आहे. टिका काजळा, एक नंबर होंडा जोडा. आणि दोन्ही पण जोडा असा सेम टू सेम आहे, कुठं काही टिच नाही त्याला. दोन दात, दोन दात होंडा जोडा मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. एकदम शांत स्वभावाचा असला एक जोडा मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तुम्ही याचा काज बघू शकता, काज बघा. 8 ते 10 दिवस बाकी आहेत जोड्याचे. 8 ते 10 दिवस बाकी असणारा हे जोडा आपण तुम्हाला एका गायीच्या किमतीमध्ये दोन्ही पण हे वासरं देणार आहात. एका गायीच्या किमतीमध्ये दोन्ही वासरं घेऊन जावे.
हे जे जनावर आहे, हे जनावर तुम्हाला एका गायच्या किमतीमध्ये देणार आहोत, एका गायच्या किमतीमध्ये. हे आहे, तुम्हाला याचा कास दाखवतो. त्याचा कास बघू शकता तुम्ही, कसला कास लावलाय बघा. चार बोटाचं अंतर जे आपण बोलतो ते सेम आहे, सेम क्वालिटी, सेम. एकदम शांत आणि संयमी असं जनावर तुम्हाला कुठंच नाही मिळणार. असं जनावर आपण घेऊन आलेलो आहोत. बघू शकता, हे जे जोडा आहे, हे जोडा तुम्हाला आपण फक्त आपल्या फार्मला उपलब्ध केलं आहे. एकदम शांत संयमी असणारा असा हे जोडा आज तो आपण तुम्हाला आपल्या फार्मला देणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता याचा कास, ह्याचा कास बघून घ्या. अख्ख्या मार्केटमध्ये कुठंच नाही भेटणार हा जोडा आपण आपल्या फार्मला, आपल्या आखाड्यावर उपलब्ध केलेला आहे मित्र. एका गाईच्या किमतीमध्ये तुम्हाला दोन देणार आहे, दोन. एका गाईच्या किमतीमध्ये तुम्हाला दोन मिळणार आहेत. तर मित्र हो, हे तुम्ही जोडा जे बघितला, याची किंमत ऐकून तुम्ही दंग व्हाल. या दोन गाईची किंमत, या दोन गाईची किंमत फक्त 1,30,000 रुपये. 1,30,000 रुपये रोख रक्कम आखाड्यावर घेऊन येणे आणि हे जोडा तुम्ही घेऊन जा. हे आज आपल्याकडून तुम्हाला एकदम असं फुल चॅलेंज, फुल ऑफर आहे. कारण की एक जनावर जर तुम्ही घ्यायला गेले मार्केटला, एक जनावर, तर त्यात आम्ही स्वतः इकलेत लाख लाख, सव्वा सव्वा लाखाला. पण आपल्या फार्मचं काम चालू असता असल्या कारणास्तव आपण जनावरं भरपूर स्वस्त दरात देणार आहोत मित्र हो. तर हे जनावरांचा जोडा तुम्हाला मी फक्त आणि फक्त 1,30,000 रुपयाला आखाड्याहून देणार आहे मित्र हो. एकदम शांत संयमी, दोन दोन दात, पहिला रू कालवड तुम्हाला कुठंच नाही मिळणार. हे आपण आपल्या फार्मला उपलब्ध केलेले आहेत. आणि हेच जर तुम्हाला जोडा तुमच्या फार्मला घेऊन जायचा असेल, कमस कम एका एका टायमाला यांच्या मदरची कॅपॅसिटी जी आहे दुधाची, यांच्या मदरची 28 लिटरची दुधाची कॅपॅसिटी होती. यांची जवळपास 10-10, 12-12 लिटरची पहिला रू कालवड आहे, त्या कारणास्तव कॅपॅसिटी असणार आहे. तर हे जोडा मी तुम्हाला 1,30,000ला देऊ केलेला आहे मित्र. या फार्मला भेट द्या आणि जनावरं तुम्ही घेऊन जा. धन्यवाद.